भारतात पहिल्यांदा सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात ही पुण्यातून झाली होती, हे तर आपल्याला माहिती आहे. पण मुंबईमध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात ही कधी झाली होती माहिती आहे? 1893मध्ये. तीही चाळीच्या एका छोट्याशा गल्लीमध्ये. गिरगावातल्या केशवजी नाईक चाळीत मुंबईतला पहिला सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला गेला. 1893मध्ये लोकमान्य टिळकांनी सामाजिक भेदभाव दूर करून आणि स्वातंत्र्य चळवळीला चालना देण्यासाठी गणेशोत्सवाला सार्वजनिक स्वरूप दिलं. केशवजी नाईक चाळीतील रहिवाशांनी ही संकल्पना स्वीकारली आणि पहिला सार्वजनिक गणपती स्थापन केला. 1901मध्ये टिळकांनी स्वतः या मंडळाला भेट दिली आणि व्याख्यानमालेत सहभाग घेतला. त्यांच्या भाषणाने हजारो लोकांना एकत्र आणलं आणि स्वातंत्र्य लढ्याला एक नवी दिशा मिळाली. 1893 ते 1947 या काळात केशवजी नाईक चाळ मंडळ हे स्वातंत्र्य चळवळीचं प्रमुख केंद्र बनलं. इथे आयोजित नाटकं, व्याख्यानं, सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे लोकांमध्ये राष्ट्रीय भावना जागृत झाली. टिळकांनी या मंचाचा उपयोग जनजागृतीसाठी केला. स्वातंत्र्यपूर्व काळात हे मंडळ सामाजिक सुधारणा आणि राजकीय चळवळीचं प्रतीक बनलं होतं. 1992मध्ये मंडळाने आपलं शताब्दी वर्ष पूर्ण केलं. या काळात मंडळाने आपला साधेपणा आणि पर्यावरणपूरक दृष्टिकोन कायम ठेवला. आजही इथे 2 फूट उंचीची शाडूची एक मूर्ती स्थापित केली जाते, जी एकाच कुटुंबाच्या चौथ्या पिढीकडून बनवली जाते. यंदाच्या 32व्या वर्षात मंडळ पर्यावरण जागृती आणि सांस्कृतिक कार्यक्रमांवर भर देते. गेली 133 वर्ष एकाच आकाराची 2 फुटांची गणेश मूर्ती इथे विराजमान होते. या गणपतीचा आगमन आणि विसर्जन सोहळा आजही पालखीतून पार पाडला जातो. चाळीतील लहान थोर सारेजण या पारंपरिक वाद्यांच्या साथीने सोहळ्यात सहभागी होतात. तर असं आहे हे मुंबईतलं पहिलं सार्वजनिक गणेशोत्सव साजरं करणारं मंडळ. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, कमेंट करून नक्की सांगा.